नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवसानंतर दादू आणि आम्ही सोबत ब्लॉग करत आहोत, बरोबर? आणि आज दादूचा हे काय बाई बर्थडे आहे. सगळ्यांना thank you म्हण.
आई का बर्थडे, आई का birthday.
भाईका बर्थडे, भाईका बर्थडे. सगळ्यांना thank you म्हण ना.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you. संध्याकाळी बर्थडेला या सगळे. हे कशाला मारताय तिला?
काय मारता येते मला?
तू कशाला मारताय तिला मग?
हो, माझी बहीण कशाला मारायली?
हो ना, ते दादूची बहीण आहे म्हणते ते.
असं बोकत.
कुठं मारलं तुला? चल चल, कुठं जायचं दादू मग आपण आता?
कॅफे.
कॅफेला नको बे, खूप महाग असते कॅफेमध्ये, मला काही कळत पण नाही एकतर.
कॅफे कॅफे कॅफे, भाई का बर्थडे कॅफे.
अरे बाप रे बाप, चल. हे कॅफे वगैरे मध्ये मी जात नाही ना बे कधी पण कॅफेला.
अबे आता जाऊ ना, कधी गेलो नाही का?
आता जाऊन, आता तुझ्यामुळे जायचा योग आला. चल,
हो, कॅफे बर्थडे आहे तर कॅफेत जरा. अभि तर कोणी कोणी सू केली इथं, कोणी सू केली बे ही?
कॅफेतच जावं लागते का बड्डेला? दुसरीकडे जाऊ ना कुठेतरी. कुठे? अबे पाणी हे इथून पाणी तुम्ही हे करता ते पाणी आहे ना रे.
कोण आणलं? पाणी रात्रीचं पाणी संध्याकाळपर्यंत सुकून जाते.
संध्याकाळपर्यंत नाही सुकत हे, इथपर्यंत आहे बघ बरं, सगळं ओलं आहे ते. ते जाऊ दे. मग बड्डेला आज काय काय मिळालं तुला? गिफ्ट कोणा कोणा दिला?
गिफ्ट कोणीच नाही दिलं स्कूलमध्ये.
काऊन?
सगळ्यांनी तर बॉब पेन्सिलचा एक डब्बा झाला. आता मा एक बॉक्स भरून गेले पेन्सिलचं.
पण तू लिहिशील का त्या पेन्सिलच्या बॉक्स पेन्सिलनं? अभ्यास तर तू करत नाही, मग पेन्सिल काय कामी येणार तुला?
नाही. बॅ.
काय बे, काऊन बे, मी काय केलं बे? हा येतो.
मजा करेल.
हा
कॅफे, भाई का बर्थडे कॅफे.
भाई का बर्थडे कॅफे.
ए पॉल, जाय ना.
हे पल काय झालं? इकडे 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 मला सांग. अबे तिला मारलं त्या दृष्टीनं. इकडे तिला विचारू. चल लवकर, चल लवकर विचारू तिला.
ए पॉल,
विचार ना तिला.
जाऊ दे ना, आपल्याला काय करू?
आपल्याला काय करायचं काय म्हणजे मारलं ना बे तिला. चला, हे तुमचं गार्डन, तुमचं गार्डन दाखव, गार्डन.
मारलं तर आपल्याला काय करायचं? आपले शेजारी आहे का कोणाला?
तर मित्रांनो, दादूचे आहे ना काही व्हिडिओज आहेत लहानपणीचे.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
आणि ती मच्छी कोणती होती?
झिंगा.
झिंगा मच्छी. <laughs> ते तिकडे आहे झिंगा.
कुठे?
तर
ए झिंगा, ए झिंगा.
दादूचे आहे ना ते व्हिडिओज दाखवतो मी तुम्हाला, पहा तुम्ही फक्त, एकदम भारी व्हिडिओज आहेत.
आई
भुर्र.
मल्लेला आहे हे, मल्लेला याला कोणी काढलं होतं? काय बाबांनी? किती दिवसात होता त्याला?
आणि कुठे जायचं? चाल जायचं मग, निघायचं आपण
कॅफे भाई का बर्थडे कॅफे.
कॅफे. भाई का बड्डे कॅफे.
मित्रांनो तुम्हालाही कॅफे दाखवतो कसं मस्त कॅफे.
हा काय पिणार तू तिथं? मला तर काही कळत नाही त्याच्यातलं, कॅफे मधलं.
अबे काय शिक्षण केलं आहे बे तुम्ही,
अरे बापरे, शिक्षणावर गोष्ट आली. कॅफेत न जाणारे अशिक्षित असतात असं आजच्या पिढीचं म्हणणं आहे. आता पुढच्या काय आपण ते वाचता येते रे मला ते कॉफी, आणि त्याच्या फक्त मला कॉफी माहित आहे, कॅफेमध्ये कॉफी मिळते म्हणून.
मग वाचता नाही येत तुला? कम पागल आहे तू.
बाकी बाकी काय तुलाही काय माहित आहे? काय मिळते कॅफेमध्ये आणखी?
कॉफी आणखी पिझ्झा गिझा अजून भेटून जाते.
अच्छा ते मिळते ना, बरोबर. का मला ते जात नाही ना मी कधी.
काय तू?
हा मग कॅफेमध्ये जायचं असते आता जायला
हा कॅफे मस्त पैसे कॅफे मध्ये.
तेवढे पैसे नाही आपल्याकडं.
अरे भाई का बेटा कॅफे
<laughs> ते जाऊ रे, भाई का बड्डे कॅफे झालं रे वा. चल मग, चल उठ, चल भाई का बड्डे कॅफे.
कुठं? ठीक आहे चला चला.
चला
भाई का बेटा कॅफे, भाई का बर्थडे कॅफे,
भाई का बड्डे. बस झालं बस झालं, सगळ्या कॉलनीला जमा नको करू. अरे नको ए, अरे अरे
भाई का बर्थडे कॅफे.
चला दादूला आहे ना कॅफेला घेऊन जाऊ आपण पहिले.
पहिले आपण हे पिऊ, काय बोलते?
काय
पहिले आपण हे पिऊ ना.
हे पिऊ?
काय
हे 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 पिऊ.
काय
हे
ज्यूस पिऊ ना, कॅफे नाही राहू दे.
कॅफे नाही जायचं, ज्यूस ज्यूस पियायचं का? ज्यूस चांगला असते तसं. कॅफेला जाऊ ना, कॉफी पी ना तू, ते कोल्ड कॉफी.
हो हो ते पितो ना, पण थोडीशीच घेतो ते डबल थोडीशीच घे, मला जास्त आवडत नाही.
हा ठीक आहे चला आता आम्ही चाललो कॅफेला. का मग एकच घेऊ ना, तूच पी, मी नाही पित. त्याच्यातून मग उरलं की मी पिऊन घेतो, असं करू.
हो हो
गरिबी गरिबी आपलं काम. <laughs> कारण मी पित नाही, तुला पियायचं असेल तर पी.
हो मी तू पित नाही, तू एक घेऊ नको. मी आपलं आपण दोघे याच्यावर राहते. मी पिल्लं माझं झालं, तू पिऊन घे, जमते?
हो चालते, जमते, चला फिक्स डन झालं. ओके फिक्स.
हा रंग रंग
हा डंके ठीक आहे.
कॅफे भाई का बेटा कॅफे.
<laughs> आम्हाला मामा, ए बाय, मामाला माहित आहे तुझा बर्थडे आहे ते. आणि त्याला हे विचारा ना, मतदान कोणाला केलं?
7, 7:30च करे भाई. हॅलो.
मतदान कोणाला केलं तू?
इंद्रल नाही, इंद्रल
हा? उद्या आहे ना निकाल आहे आता विधानसभेचा, तर दादू गावाला गेला होता मतदान करायला.
हा, हो रे, कोणाला केलं रे?
कोणाला केलं मग?
इंद्रल इंद्रल
जोरात सांग.
हा, इंद्रनील नाईक.
इंद्रल नाही,
चिन्ह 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 काय होतं?
इंद्रनील नाईक. त्याला इंद्रनील नाईक नाही म्हणताय. काय होतं तुझ्या याला तर ही बोटाला तर शाई पण नाही. मतदान तर आम्ही पण केलं.
मी इंद्रल नाही केला.
तू केलं का?
हो, काय केलं? कोणता चिन्ह?
चिन्ह नाही माहित त्याला. चिन्ह काय तिथं बटन दाबावं लागते.
हा
तू तर केलंच नाही बे, तुझ्या घरचे पप्पांनी त्यांनी केलं असं.
गड्या.
मी केला इंद्रल नाही केला, मी केला.
काय बे, हा सोबत गेला होता ते. आता त्याला कॅफेला नेता. कॅफेला काय कुठे चाललो आपण?
हो का?
बाई कुठे कॅफे?
भाई का बड्डे कॅफे.
काय काय?
भाई का बड्डे आहे म्हणते, कॅफेला जाऊ हे पिऊ असं.
अरे वा, भाई का बर्थडे, कॉंग्रॅच्युलेशन आणि बेस्ट लक आणि हॅपी बर्थडे.
हो मग संध्याकाळी आता येत नाही तुम्ही. चला येतो आम्ही.
चांगली नसेल तर तिकडे
मामा भेटले तर आम्हाला जरा दोन शब्द बोलणं झालं आपलं.
ठीक आहे.
आलो ना आपण, हेच आहे ना? हो रे, चाललो
अबे तो त्याने बी पुराने पिझ्झा घेतला होता.
का?
हे असं हे वाला हे वाला
कोणता हे पिझ्झा आहे का? मग तेच खाऊन घे ना तू, बस झालं. आपण बाहेरच्या बाहेरच. चल चालू उघड, उघड ना.
कॅफेमध्ये खायला नाही प्यायला आलो.
कोणीच नाही ना, बंद आहे ना कॅफे, बंद आहे. हा तिकडं ऑर्डर द्यावं लागते. थांब मी येतो, देऊ येतो, तू पण ये. भाई का बड्डे कॅफे. ते माहिती ते ते बघ, ते हसत आहे तुला पाहून. त्याला लवकर दे म्हणा दादा म्हणा, प्लीज म्हण ना लवकर त्याला. नाही तू बोलून बोलूनच थकला दादू. आपण दोघं अर्धा अर्धा खायचं, मीच खाणार आहे ते पूर्ण
मी बी खाणार आहोत. एवढी मेहनत करतो भाई का बर्थडे कॅफे.
अर्धा. भाई का बड्डे कॅफे. बरं खाऊ ना, आणखी काय खातो?
आणखी बस थोडंच.
बस झालं ना.
हा अबे हे काय रे, हे काय हे काय मागचं
पैसे नाही बे माझ्याकडं. कोणतं आईस्क्रीम आहे ते?
कोण चेरी लई खतरनाक दिसायला पाहिजे.
काय <laughs> चेरी लय खतरनाक दिसाय. आणखी काय मिळते रे इथं? भजी मिळते का?
ते बाहेर विचार ना, ते बाहेर विचार.
हा तू विचार ना त्याला, आवाज दे इथून, दे ना आवाज
ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया,
जोरात मग.
ए भैया,
त्याला आवाजच नाही चालला. भजी मिळते का?
ए भैया, तू आवाज दे ना.
आवाजच नाही चालला. ए भावा,
मित्रा मित्रा.
त्याला आवाजच नाही चालला ना,
ए मित्रा बोल.
त्याला आवाजच नाही चालला.
ए ए मित्रा.
हा? जाऊ दे, ते कामात व्यस्त आहे. काय ते कामात?
यस.
हा?
ए भैया.
या, हे माझं आहे.
या, हे माझं आहे.
कोणतं?
हे
आणि कॉफी
कॉफी बी आपली दोघांचीच. अर्धी मी पितो, अर्धी तू. माझ्या कुठं भरून गेलं कॉफी राहिली, तू पण घे.
राहिलेली मी पिऊ असं.
हा, आपण दोघा एक तू घ्या, एक हे दोन तुझे, हे दोन माझे.
अच्छा ठीक आहे, याच्यातलं एक तर घेतो ना मी.
पहिले माझी सुरुवात ती, पहिले माझेच होते.
काय? हा, तुझ्या हाताना
हो, पहिले माझे, मग तू तू हे खा, मी पितो त्यावर.
हे खाऊन घेतो आता मी.
पैसे
नाही तेवढे नाही,
पण हे आहे का फोन पे? फोन पे
फोन पे पण नाही. तुझ्याजवळ असतील ना
इकडे काय असेल तर कॉल.
का? छोटा आहे का तू?
भाईचा बड्डे.
गोष्टी तर मोठ्या मोठ्या करतो. भाईका बड्डे सांडवशील अंगावर. त्यांना नाव विचार.
तुमचं नाव काय?
प्रवीण.
प्रवीण नाव. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता ना?
हो.
हा बघ, तुझे व्हिडिओ पाहते म्हणून ओळखलं त्यांनी तुला, कळालं का?
तेवढं बोलले तेवढं, बाकी काय काय हो माणसं.
हो, बाकी काही नाही, माणसाचं काही नाही म्हणते आहे.
तेच ना.
एवढं बोललं तेवढं.
फार कमी लोक राहते,
अभि
हा
फार कमी लोक राहते.
अर्ध हे बघ बघ, आधी
कमी राहते म्हणून.
नाही, तसं काय नाही.
भाऊ अर्ध काय पण करायला मी मला अर्ध हे पियालो, अर्ध पाणी पियालो.
ते काका काय म्हणत ऐक, ते काका काय म्हणत?
काय होत?
आता कोण्या शाळेत आहे
तू कोणत्या शाळेत? ते इथं काम करतात, ते
जेस किट,
जेट किड्सला का?
इथं काम करतात ते काका.
Jet kit.
ते तुमचे मुलं?
हो का? आहे ना, शिवाजीला आहे आणि कोशेटवारला.
अच्छा, कोशेटवारला आहे का? कोणत्या वर्गात आहेत?
ते आहेत नववीला आहे मुलगी आणि लेकरं आहे पाचवीला.
हा हा हो ना. त्यांची मुलगी पाचवीला आहे. ते काका इथं काम करतात आणि त्यांना शिकवतात शाळा. तू मस्ती करता, अभ्यास करावा लागतो.
पहिले इंग्लिश मिडियमला होते, पण नाही.
इंग्लिश मीडियमला होते हा पाचवीपर्यंत. नाही ठीक आहे ना, सेमी तेवढी इंग्लिश कळाली तेवढंच बरं आहे.
हे तिच्या मुलीला म्हणे बा अभ्यास आमच्याकडनं आला तेवढं होत नाही आता.
हो हो बरोबर. नाही जेवढं झेपावते तेवढंच ठीक आहे.
त्याला कुठं होतं
नाही नाही हो ते पण आहे.
पालवा काढून जायला लागले, हुशार आहे.
<laughs> हो नाही नाही चालू द्या. इकडे सगळे लाईट लागत बघ तुझ्यासाठी. हे दादांचं आहे ना कॅफे आहे आणि ते व्हिडिओज पाहतात तुझे, माहित आहे का? दादू नाही ना तिथून प्लेट उचलून इथं आणली. त्याला वाटलं उचलून ठेवावं लागतं असं सगळं. पण चांगलं आहे, आमच्या दादूचा वाढदिवस आहे आज. चला, ते हॅपी बर्थडे म्हणताय. हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे नाही बे, thank you म्हणायचं. इथून हात मिळव. हा इथून इथून मिळव ना.
हा, thank you. चला, कशी होती कॉफी? कशी होती? मस्त होती ना?
रोज यायची का?
रोज यायचं. अबे चॉकलेट तुला, चॉकलेट दिली तुला. आता आता आणखी thank you त्याला, त्याला याला thank you म्हण.
Thank you दादा.
Thank you. त्या काकांना म्हटलं ना तू एकदा. चालेल, चल चला येतो. हा, बाय. चल. तर मित्रांनो, दादूचं कॉफी पिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी. घरी जायचं ना की आणखी काय खातं? आता आलोत आम्ही चहा प्यायला आणि दादू चिंगम खात आहे.
तुम्ही चिंगम
निशांतने त्याला चिंगम घेऊन दिलं. पण विचार नाही मतदान केंद्र दिलं
इंद्रलाल नाही, इंद्रलाल नाही,
इंद्रनील नाईकचा हे आहे ते कार्यकर्ता आहे निशांत, त्यांचा कार्यकर्ता आहे हो,
नाही
हो, आमदार साहेबाचा फोटो पाठवा ना स्पेशल.
त्यांचं काम करतात ते. ते बॅनरची तयारी करत आहेत. उद्या निवडून येते दादू.
नाही का?
उद्या जिंकते ना इंद्रनील नाईक.
तुमच्याजवळ असेल तर, कारण माझा मोबाईल पूर्ण रिसेट झाला.
तू ज्यांना मतदान दिला ना ते जिंकतात उद्या इंद्रनील भाऊ.
हां, त्याच्यामुळे.
खरं
बघ,
कशाची तयारी आहे
मस्त आहे दादा. हो, पॉझिटिव्ह.
विचार त्याला.
इंद्रलाल नाही, इंद्रलाल नाही.
कशाची? जिंकण्याची तयारी आहे. तर मित्रांनो, आता आलो आम्ही घरी आणि आजचा असा हा आपला ब्लॉग. इकडे बघा, थकला भाई?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आई काय म्हणत आहे, थकला का तू? आणि आता काय झालं ते एक व्हिडिओ बघ म्हणते तुझा कोणता आहे ते, खिडकीतून बघ म्हणते.
हाय.
काय यार थकला तू दादू, एकदम थकला. आणि आजचा असा हा ब्लॉग. तर कंटिन्यू ब्लॉग्स टाकतो मी आणि काही स्पेशल ब्लॉग्स असतात आपले, ते पण तुम्ही पहा. एकदा मला केक तर आणून देशील ना तू? नाही नाही, आणून दे मला. ठीक आहे, चला तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.